नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
पुरस्कार स्वीकारण्याची संधी मिळत आहे. खरं तर प्रत्येकाचा प्रवास हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या प्रवासात वेगवेगळी कहाणी असते. मला हा पुरस्कार मिळतोय, खरं तर माझ्या आतापर्यंतच्या प्रवासाला मिळालेली ही पावती आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. ही एक केवळ ओळख नाही, तर माझ्या कलेला मिळालेली मोहर आहे. मला माझ्या भावना नेहमी शब्दात मांडायला खूप आवडतात. मी माझ्या भावना शब्दात किंवा कृतीतून मांडण्याचा प्रयत्न करत असते. कधी कवितांमधून, लिखाणामधून, वक्तृत्वातून किंवा कधी सामाजिक कार्यातून. फक्त लिहिणं किंवा बोलणं पुरेसं नाही, तर कृतीतून आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे असं मी मानते. आणि मला अनाथ आश्रम, वृद्धाश्रम या ठिकाणी भेट द्यायला खूप आवडतं. तिथल्या लोकांसोबत वेळ घालवला, तिथल्या लोकांचं हसतं खेळतं रूप पाहिलं की मनाला एक वेगळंच समाधान मिळतं, एक वेगळंच सुख मिळतं आणि ते सुख बाकी कुठेच नसतं असं मला वाटतं. या छोट्या छोट्या गोष्टींमधून समाजाची खरी गरज कळू लागली आहे. आता बघा ना, जसं की काही लोकांकडे खूप काही असतं, अमाप संपत्ती, सगळं काही असतं, पण त्यांच्याकडे समाधानच नसतं. पण काही लोकांकडे फारसं काहीच नसतं, तरी देखील ते खूप समाधानी असतात आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही असतं. आणि मी ते प्रत्यक्षात अनुभवलं आहे, त्यांच्याकडून खूप काही शिकले आहे आणि त्यांच्याकडून मला एक नवीन प्रेरणा मिळते. केवळ माझ्या आजी आजोबांसोबतच नाही, तर तिथल्या आजी आजोबांसोबत, मुला मुलींसोबत वेळ घालवला की खूप छान वाटतं, नवीन उत्साह निर्माण होतो. आता माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर माझं कुटुंब मला नेहमी साथ देतं. कुटुंबाबरोबरच समाजातील लोक सुद्धा खूप प्रेरणा देतात. माझी आई नेहमी म्हणत असते की मेहनतीला पर्याय नसतो. बाबांकडून मी सकारात्मक विचार करायला शिकले. आजी आजोबांचा तर माझ्या आयुष्यात खूप मोठा वाटा आहे. त्यांचं प्रेम, त्यांनी दिलेले संस्कार माझ्यासोबत नेहमी राहतात आणि ते नेहमी राहतील. त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम मला बळ देतं. खरं तर हा पुरस्कार म्हणजे माझ्यासाठी थांबण्याचं ठिकाण नाही, तर एक नवीन सुरुवात आहे, एका नवीन प्रवासाची, एका नवीन प्रवासाला मिळालेलं बळ आहे. माझ्या यशाच्या प्रवासात म्हणजे बालकवी पुरस्कार, मिस बेळगाव आणि मिस ज्युनियर कर्नाटका हे तीन पुरस्कार एक अनमोल क्षण आहेत माझ्या प्रवासातील. आणि हे मिळवण्यासाठी सुद्धा माझं बळ माझं कुटुंबच आहे. कुटुंबाबरोबर समाजातील लोक सुद्धा खूप प्रेरणा देतात. आणि माझ्या यशाचं एकच गमक की स्वतःवर विश्वास ठेवून जिद्दीने प्रयत्न करणे. यश मिळो वा ना मिळो ती वेगळी गोष्ट, पण प्रयत्न करत राहणं हे खूप महत्वाचं आहे. आणि मला इथे बोलण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.